हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे हर्षदच्या मुलीकडची, म्हणजे हर्षदच्या बायकोकडची मंडळी आज आपल्या घरी घर बघण्यासाठी येणार आहेत. तर त्याची सगळी तयारी झालेली आहे आणि कसं काय डेकोरेशन केलं ते पण मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. म्हणून तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघत राहा आजचा मेनू काय काय आहे ते. तर बघू शकता आजचा मेनू काय काय आहे. इकडे सगळे ड्रायफ्रुट्स ठेवलेले आहेत. आपण जवळ येऊन दाखवा जरा ड्रायफ्रुट्स काय काय आहेत आपल्याकडे. इकडे काजू, बदाम आणि त्याच्यासोबत खजूर आहे. आणि याला काय बोलतात, याला काय बोलतात तो? अक्रोड. तर इकडे अक्रोड आहे आणि बघू शकता तुम्ही मस्तपैकी. तर हे सगळं आपण झाकून ठेवूया आणि तुम्हाला फ्रुट्स पण दाखवते. सगळे फ्रुट्स ठेवलेले आहेत आपण इकडे, कट करून पण ठेवलेले आहेत सगळे, बघू शकता. इकडे ड्रायफ्रुट्स वगैरे, त्याच्यानंतर इकडे पपई आहे, इकडे पेरू आहे, तिथे स्ट्रॉबेरी आहे, त्याच्यानंतर इकडे कलिंगड ठेवलं आहे, इकडे द्राक्ष आहेत, इकडे पण कलिंगड आहे आणि हा आहे खरबूज आणि इथे ड्रॅगन फ्रूट. तर चला आता आपण डिश भरूया सगळे आणि मग बाहेर बघूया कसं डेकोरेशन केले ते. तर या बघा बाहेर. तर बघू शकता मस्त टेबल्स लावलेले आहेत. तिकडे आत्याचं बसलेले आहेत आपल्या. आणि आता आपण जाऊया आपल्या घरामध्ये. बाबा नमस्कार. चला अजून बघूया कोण कोण पाहुणे आलेले आहेत. तिकडे बघू शकता पाणी ठेवलेलं आहे. इकडे मामी चहाची सोय, कारण वयस्कर माणसांना एक चहा लागतोय, तर इकडे दूध गरम ठेवलंय. आणि बघूया आपण आता अजून काय काय आहे. हाय ज्योती, बागीशाताई हाय, सोनू हाय.
हाय. हाय.
आणि इकडे ए दीदी, दीदी हाय कर, हाय. फँकिश दे, फँकिश दे. अरे वा, गुड. हाय.
हाय.
आणि इकडे सगळं मस्त की किचन आमचं बघू शकता तुम्ही, किती मस्त आज डेकोरेट केलेलं आहे आम्ही. तर अजून जाऊया आपण वरती हर्षदच्या रूममध्ये.
पिशवी घेऊन ये ना बरं ज्योती वहिनी.
आता हा आहे आमचा हर्षदचा रूम मस्तपैकी. भाऊजी हाय. आणि इकडे आमची पोरं मस्तपैकी. बाबू हाय, युवांश हाय, वियान, इकडे कुशान, इकडे किंजल. आणि हा आमच्या आजीचा रूम आहे, बघू शकता.
इकडे रूम आहे आणि इकडे मस्तपैकी बाल्कनी तर यूज. चला, तर वरती आपण टेरेस बघूया. इकडे मस्तपैकी टेरेस बघू शकता, किती स्वच्छ असं टेरेस. चलो, प्रकारे तुम्ही आमचं मस्तपैकी घर बघितलेलं. आता आपण पाहुण्यांचा वेट करूया आणि पाहुणे आल्या त्यांचं स्वागत करूया. इकडं नवऱ्या मुलाचे पप्पा रेडी झालेले आहेत. या, काय काय कमी आहे ते बघून घ्या जरा. जाम खुश आहेत पप्पा. ओके, बघितली सगळ्या पब्लिकने आता तरी तुम्ही.
ते डाली मागूच नाही केलं.
नाही नाही, ते नाही आहेत मुलांसाठी.
नाही नाही नाही, ते मुलांसाठी फक्त.
इकडे बघा, हे फ्रुट्स तुमचे.
सपोर्टिंग नाही.
ते नंतर नंतर आणि
नाही नाही, ते कट केलं, कट नाही केलं. काय आलं बाबा?
नाही नाही, तर नाही, काहीच नाही.
नाही नाही, पप्पांना फ्रूट नव्हतं बघायचं, पप्पांना बुट आणि सॉक्स बघायचे होते.
नाही, फ्रूट नव्हतं बघायचं, बुट, ते बुट बघायला आलंय. सॉक्स. इथे नवीन बुट ठेवलेली आहेत ना, तर ती बघण्यासाठी खास म्हणून पप्पा आले, तर बघा तुम्ही.
ठीक आहे मामा, जा.
मामा.
टाका, तीन तीनच टाका ना मग.
थंड.
नाही, तुम्ही पण विचारा ना. हा, अच्छा, पुढे ये थोडा. जाऊ दे ना, ठीक आहे.
भानगड काढली बघ तिकडं.
आहे. याच्या एवढ्या तारखेमध्ये आपला कुठली तारखा पकडू शकतो असं आहे. हे कोणाला अडचण असताना यायला नको, म्हणजे ती असेल तर त्यांनी आताच सांगावी ना.
नाही, साखरपुडा अडचण नाही.
मार्च 1, 1, 2, 12, 16, 20, 20, 25 आणि 26 मार्चमध्ये.
20 उंगावते नशेल ना? उंगावते ना?
हो हो.
उगवतो 3 तारखा चंद्रभाऊ, उगवतोच 3 तारखा.
चांदण्यात लागते.
1, 2, 12.
1, 2, 12.
1, 2, 12 मार्च.
12 12 12 वार कुठला येतोय?
1 तारीख, 2 तारीख, 2, 3, 13. शुक्ल 2 आहे ना, शुक्ल 2, शनिवारी 1 तारीख ना.
एक वार तरी मिळाला.
तेच सांगितलं, एक तारखा सांगितली मी. 1, 2 आणि 12 आहे.
वार वार नाही
वार रविवार आहे, 2 तारखेचा शुक्रवार.
12ला.
लग्नाचा नाही, साखरपुड्याचा.
नाही, लग्नाचं.
लग्नाचं पण 2 आहे. लग्न आहे 2 तारखेला, रविवारी 2, 30 तारखेला आहे, 1 तारखेला लग्न आहे.
इकडे घे पहिला कांचन, इकडे घे.
पुढे नागेश
नागेश सर.
तू युट्यूब दादा इंस्टावर येशील.
तुमच्याच पप्पाने सांगितलं ते 12 वाजता ते दुपारचे 12 साखरपुडा ठेवायचा बोलतोय.
तुम्ही पण पोरं आहेत ना मोठी, तुम्ही बोलायला पाहिजे ना.
हा ना, मोठा नाना बोललो ना मध्ये.
मेकअपला आम्हाला टाइम लागतो ना, त्याचा काही विचार करायचाच नाही.
आता तुमचा तुम्ही बघा. नाही
12 वाजतील तरी आमचा मेकअप नाही होणार.
तुम्ही बोलता मग तिने कोणता नाही साखरपुडा मग संध्याकाळचाच होईल.
हाय नानी, तुला सांगायची गरज नाही, तू दोन दोन हातान करशील. हाय हाय ताई, हाय हाय
काय करा मम्मी नाही इथे बस, इथे बस, इथे मम्मी, इथे बस ना.
आई, आई हाय.
मम्मी, आई तुम्ही नाराज आहेत का? आम्हाला माहिती आहे तुमची लाडकी लेक आहे, आम्ही पण तिला लाडकी लेकीसारखीच ठेवू. टेन्शन नका घेऊ तुम्ही. आम्ही आलो तेव्हा पण रडले, आता पण रडताय तुम्ही. हा का? आमची बहीणच आहे ती, असंच पकडू आम्ही, रडू नका. हाय हाय.
या पूर्वाची आजी, या त्यांची बहीण आहे. अजून दोन आहेत पण त्या आल्या नाही. मी आमची ज्योतीची आत्या आहे, माझी नणंद आहे ही. आणि या त्यांच्या काक्या आहेत. ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, ही माझी मुलगी ज्योतीची बहीण. हां, ही मामी, ही मामी आहे. त्या दोघी काक्या आहेत, मोठी एक छोटी.
हा, त्यांना माझी ओळख नाही.
ती माझी जाव आहे, ती आहे, ही मामी आहे, ही जाव आहे माझी.
मोठी मामी.
हां, ही जाव आहे.
हा.
ही आजी.
शिक्षण माझं झालं ग्रॅज्युएशन आणि आता मी बँकेमध्ये काम करतो. ॲक्सिस.
त्यांना
काय कामाला जायची काही गरज नाही, त्याला पण कामाला जायची काही गरज नाही, पण एक त्याच्यासाठी एक त्याच्या त्याच्या हातात राहावं.
नाना, नाना इथे या ना मध्ये.
हे बघा, आपली साखरपुड्याची तारीख आहे 5 जानेवारी.
5 जानेवारी.
साखरपुडा 12 मुहूर्त नाही, 19 जानेवारी मुहूर्त नाही, तेव्हा संध्याकाळचा मुहूर्त आहे. त्याच्यामुळे 5 जानेवारी 11:30 वाजता साखरपुडा होईल.
संध्याकाळी साडे
12 मार्चला लग्न. 12 मार्चला कोणी परत कोण लग्न काय पकडू बिकडू नका. मग आम्हाला अडचण येते, कोणत्या बहाणा कोणी जमणार नाही. मग तुम्ही तुमचा कार्यक्रम जमत असेल तर घरच्या घरी करून घ्या, मग या मंडळीची अपेक्षा ठेवू नका.
ना मम्मी काहीतरी विचारते प्रश्न.
आता काय?
आमच्या बरोबर नाही आले तुम्ही.
हा, तुमच्या बरोबर नाही आलं.
तुम्ही कुणी आले?
मी तसं बघलं तर दोन्हीकडून आहे, पण तिकडून जास्त आहे मी.
तिकडून जास्त आहे, मग आपल्या इकडून कमी.
हा. हा, मग तिकडे जाईन मी स्वयंपाक बनवायला, स्वयंपाक बनवायला तिकडे जाणार आहे मी.
का बरं?
बाबा इकडे
जावाला म्हणून जाणार ना.
ते सांग ना पुढे चालू तिकडे.
चिकन मिरची हे मोठे काका आहे. हे आजोबा, हे वडील.
हे आमचे मामा का हर्षद?
हे त्याचे बाबा.
अरे जवळ असलं टाइम होतच. प्रकारे आमची पंगत बसलेली आहे इकडं. 3 वाजून गेलेले आहेत.
2 वाजून गेले.
2 वाजून गेलेत. ज्योतीला सगळ्यात जास्त भूक लागलेली आहे आणि सोनूला तर जास्तच भूक लागली, म्हणून तिने डायरेक्ट हातात घेतलंय आणि जेवायला जेवायला सुरुवात केली. हो का?